आणि दिल्लीला मी स्वतःच रेल्वे मंत्र्यांची वेळ मागितलेली आहे. रेल्वे मंत्र्यांची तयार करता येईल आणि त्यांना देऊन त्यांच्यासोबत एक व्यापक मिटिंग मला घेता येईल.
मांडायची. हा प्रश्न जो रेल्वेचा म्हणजे स्टेशनचा रेल्वेचा प्रश्न आला आणि खुर्शीद आलम साहेबांना पहिल्यांदा पेपरला जास्त मांडला. मी एक बातमी छापली होती, त्याच्यातून त्यांना हे सुचलं, त्यांनी एक कृती समिती स्थापन केली आणि एवढा मोठा भ्रष्टाचार झाला पुण्याचा, त्याच्यात काही करता नाही आला. काय मोठी गोष्ट आहे ती म्हणजे तिथं.
बैठक फक्त समिती बनवण्यासाठी आहे. जर तुम्हाला बैठक भाऊ तुम्हाला वातावरण बघायचं असेल बीड शहराचं सर्वसामान्य लोकांचं, तर जाहीरपणे जाहीर रेल्वे स्टेशन बदलता येत नाही हे मुंडे साहेबांनी सांगितलं सर्व पत्रकारांसमोर.
तोट्यात येते, ते लक्षात ठेवा तुम्ही.
थांबवणार नाही. हम्म बरोबर आहे.
रेल्वेचं तोट्यात जाणं परवडत नाही रेल्वे खात्याला. भारतातला एकमेव उद्योग आहे, एकमेव उद्योग जो नफ्यात आहे.
या समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांना आता संबोधलं गेलं, असे आमचे मार्गदर्शक आदरणीय गंमत भाऊ बेळ.
आमचे मार्गदर्शक आदरणीय सी एम जाधव साहेब, सुहास पाटील या बैठकीत त्यांनी आम्हाला खुर्शीद आलम साहेब.
म्हणून, पण आमच्यापेक्षा तिथं शेतकरी गरीब आहेत. म्हणजे जे आता त्यांनी जमिनी त्यांच्या मोठ्या मोठ्या आहेत, ते आमच्यापेक्षा गरीब आहेत इकडल्या लोकांपेक्षा, म्हणून तिकडं त्यांनी स्टेशन केलं, रेल्वे स्टेशन.
रेल्वे आणण्यासाठी प्रत्येक.
चळवळीतील आमचे मार्गदर्शिका सुशीलाताई गोराळे.